आपण करणार आहोत इडली सांबार. बऱ्याच वेळा आपल्याला असं टेन्शन येतं की आपण हॉटेलसारखा करतो तर का होत नाही, तर आपल्यासाठी आज ही सिक्रेट मसाला आहे. तर आपण हा मसाला करणार आहोत, याच्यामुळे आपल्या सांबाराची टेस्ट छान येते. तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण इथे खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे आणि तुम्हाला सांगते याची टेस्ट खूप छान होती. तर चला आपण करूया सुरुवात. तर मी इथे 1 चम्मच हरभरा डाळ घेतलेली, आपण इथे छानपैकी भाजून घेणार आहोत. आता इथे मी थोडंसं तेल टाकते. इथे 1 चम्मच हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धा चम्मच उडीद डाळ. आणि जर तुम्हाला उडीद डाळ आवडत नसेल तर तुम्ही ते जिरे पण टाकू शकता, आणि जिरे जर आवडत नसेल तर तुम्ही इथे उडदाची डाळ, पण मी इथे दोन्ही पण टाकणार आहे. आणि याच्यामध्ये परत मी थोडेसे टाकणार आहे तांदूळ. आता इथे आपल्याला छानपैकी ते भाजून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये परत आपल्याला टाकायचे थोडेसे मेथीचे दाणे, याच्यामुळे टेस्ट छान येते. आता इथे आपण याला छानपैकी भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी कमी करून घेतलेली आहे. आता हे थोडंसं भाजत आले की याच्यामध्ये आपण खोबरं टाकून घेणार आहोत. खोबरं झाल्यानंतर याच्यामध्ये परत आपल्याला धने टाकून घ्यायचे आहे. मी इथे 1 चम्मच धन्याचा वापर केलेला आहे. आणि इथे आपल्याला हिरवी विलायची 2 आणि इथे दोन किंवा 3 लवंगा टाकून घ्यायचे. आता परत आपण इथे छानपैकी भाजून घेऊ. तुमच्याकडे जर ओले खोबरे असेल तर इथे तुम्ही ओले खोबऱ्याचा पण समावेश करू शकता. माझ्याकडे नसल्यामुळे इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर आता इथे मी थोडे जिरे टाकून घेते. जिरे टाकून घेतल्यानंतर इथे मी आपल्याला 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे आणि इथे लाल मिरची टाकून घ्यायची आहे. आता परत आपण इथे याला छानपैकी भाजून घेऊ, कारण बऱ्याच जणांच्या ज्यावेळेस तुम्ही इडली सांबार करता त्यावेळेस तुमच्या याला कलर येत नाही. तर त्याचे कारण असे असते की तुम्ही मिरची वगैरे इथे छानपैकी जर भाजून नाही घेतली तर त्याला छानपैकी कलर येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ते मिरची वगैरे छानपैकी भाजून घ्यायची, अगदी कमी फ्लेम ठेवायची गॅसची. तर आता हे मसाले भाजत आल्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला इथे भाजून घ्यायचा नाही, फक्त गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मी ते याला छानपैकी गरम करून घेते. तर आता इथे टाकून घेणार आहे मी हिंग. हिंगामुळे याला टेस्ट छान येते. आणि याच्यामध्ये टाकायचे आपल्याला तिखट आणि हळद आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता. आता याला आपण फक्त गरम करून घेणार आहोत या मसाल्याला.
तर आता हा मसाला थंड झाला की आपण मिक्सरच्या भांड्याला काढून घेणार आहे. सगळ्यात पहिले आपल्याला मिक्सरच्या भांड्याला काढत असताना तिथे पाणी टाकायचं नाही, नंतर आपण इथे पाणी ॲड करून घ्यायचं आणि मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर आता मी याला छानपैकी बारीक करून घेते. टाकून हा मसाला तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता इथे आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर इकडे मी आता कुकर ठेवलेलं आहे. चला आता आपण करूया सुरुवात. सांबार कुकरमध्येच करायचं आहे. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत मोहरी आणि मोहरी आपल्याला ही छानपैकी ते फोडून घ्यायची. मोहरी फोडून झाल्यानंतर लगेच आपण इथे जिरे टाकून घेणार आहोत. जिरे टाकल्यानंतर आपल्याला तेलामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपण टाकणार आहोत भोपळा. आता इथे मी सर्व भाज्या ॲड करून घेते. गाजर, आपल्याकडे घरामध्ये भरपूर भाज्या असतात, आपण भरपूर भाज्या याच्यामध्ये टाकू शकतो. काशीफळ आणि एक टमाटर घेतलेलं आहे मी, ते पण इथे टाकून घेते. आणि 2 छोटे कांदे घेतले होते, ते कांदे पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. आता परत आपण याला तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेऊ. आणि इथे आता मी 15 मिनिटं अगोदर ही तुरीची डाळ भिजू घातलेली ती याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तिला 15 मिनिटं अगोदर भिजू घालायचं कमीत कमी. आता डाळ टाकून झाल्यानंतर आपण बारीक केलेला मसाला सर्व याच्यामध्ये टाकून घेऊ. तर आता आपण इथे छानपैकी सर्व इथे मिक्स होईल असं इथे आपण करून घेणार आहोत. तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान होतो, हॉटेल सारखाच होतो. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता कुकरला कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहोत. इथे आपल्याला पुरेसे पाणी लागणार, जितकं आपल्याला इथे शिजण्यासाठी हवं तितकं. हे आपले कुकर झालेले आणि कुकर झाल्यानंतर मी ते 10 मिनिटं याला थंड करून घेतलेले. तर आता आपण इथे बघणार आहोत. तर इथे आपल्याला हे छानपैकी इथे घोटून घ्यायचं आहे. मी आता पूर्ण इथे एकजीव करून घेते याला.
तर इथे आपण याला छानपैकी इथे घोटून घेतले, तुम्ही बघू शकता. एक तर चम्मच्या साहाय्याने घ्यायचे किंवा तुम्हाला रईने वगैरे छानपैकी इथे घोटून घ्यायचे. आणि इथे आपल्याला इतका घट्ट सांबार नको म्हणून इथे आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले मी इथे सांबाराचा मसाला टाकून घेते आणि इथे चिंच आणि गुळाचं पाणी, तुम्हाला किती गोड आणि आंबट हवं त्या प्रमाणाने इथे आपल्याला घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये परत आपण आता मीठ टाकून घेऊ. अगदी चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता मी इथे गरम पाणी टाकून घेते कारण मला इतका घट्ट नको आहे त्यामुळे. तर इथे मी या प्रमाणात याला करून घेतलेलं आहे कारण खूप घट्ट नको, त्याच्यामुळे आता आपण इथे या प्रमाणात बस झालेलं आहे आपल्याला. आता आपण इथे याच्यावरती मिरच्याचे वगैरे तडका देऊन घेणार आहोत. मी कढई घेतलेली, याच्यामध्ये आता आम्ही मोहरी टाकून घेणार आहोत. इथे मोहरी आपल्याला छानपैकी फोडून घ्यायची आहे. तर इथे आता मोहरी फुटलेली, याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊ. जिरे टाकल्यानंतर इथे मी 2 ते 4 लाल मिरच्या टाकून घेणार आहे आणि थोडेसे हिंग. हिंगामुळे याला टेस्ट अजून छान येते. आणि 2-4 कढीपत्त्याचे पाने तर आता यात टाकून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकताय किती छान कलर पण आलेला आहे. तर आता आपण परत इथे याला एक उकळी घेऊ. शकताय की किती छान कलर आलेला आहे आणि याला छानपैकी आपण इथे एक उकळी घेणार आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि हां, जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतं आणि माझ्या घरामध्ये तर सुगंध सुटलेला आहे. तर बघा तुम्ही नक्की ट्राय करा, या संडेला करून बघा. बघा किती छान झालेला आहे आपला सांबार पण आणि इडली पण.